नमस्कार मंडळी, तर आज होतो कुणकेरीचो हुडो, पहिलोच दिवस होतो. आम्ही गेलो अंकितच्या घराकडे. अंकित पण येणार होतो. मी, विनोद आणि निखिल वगैरे सगळे मित्र गेलो, जेवलो वगैरे आणि येऊन पोचलो आम्ही रोमटाकडे. तर रोमटा कुणकेरी तडीसून येत होता भावीच्या मंदिरकडे. तर गर्दी बिर्दी खूप होती आणि पेट्रा वगैरे खूपच लावत होते. हय काहीतरी आगीचे काहीतरी भालो कसं काहीतरी फिरवतात. ह्या भाल्यापासून तुम्ही कधी येलाच तर लांबच राहायचा, कारण त्या सुटान तोंडा वगैरे म्हणजे डोळ्यावर वगैरे बघू शकता. सगळ्यांका तर माहिती असतं कुणकेरीच्या हुड्या का असतात. केळीचे मुनके वगैरे घेऊन नाचतात. त्या दिवशी त्यांचं हुडो असतं, म्हणजे मजाच करत असतात ते. नंतर आम्ही गेलो भावी देवीच्या मंदिरकडे. तर हडे त्या कुणकेरी गावाचे उपसरपंच ते काहीतरी भाले दोन्ही हातात भाले घेऊन फिरत होते आगीचे. तसे नंतर आम्ही इलो देवळाकडे. मी, रोहित आणि विनोद पिटलो होतो आणि निखिल होतो. आम्ही देवळाकडे इलो. हे बघू शकता हे हुडो. ह्या बघण्यासाठी पहिले दिवस आज म्हणजे कोवळा म्हणतात तर आज असता पहिल्या दिवशी. तर गर्दी तर खूपच होती. नंतर आरती करतात होळीकडे आणि हुड्याकडे दोन्हीकडे आरती करतात. मग आम्ही इलो हुड्याकडे. हुड्याकडे आरती करीत होते. एवढो एकदम म्हणजे 110 काहीतरी फूट असं असा. नंतर आम्ही इलो हय शेणी वगैरे जाळतात ते नंतर हुड्यावर मारूचे असतात. तिथून धावत वगैरे जातात आणि हुड्यावर ते 3 वेळा शेणी मारूचे असतात. देवळाच्या असे गोल फिरान जाऊचा लागतं शेणी घेऊन, नंतर मारूचे असतात त्या हुड्यावर. आता बघा मारतले शेणी, असे तऱ्हेने मारतात. पहिलं तर जरा लांबच राहायचा, कारण शेणी वगैरे अंगावर वगैरे डोळ्यात बिळ्यात किटा जाऊ शकतात. नंतर कोवळा येला, म्हणजे एकाच कोवळा म्हणतात, जाळतात ता. चुडतांचे वगैरे सुक्या पानांचे वगैरे फांदे करून ते जाळतात आणि होळीच्या आणि हुड्याच्या गोल गोल फिरतात. बघू शकतात तुम्ही. मग आणि ह्याच्यापासून पण सावध राहायचं असतं, कारण ह्याची किटा वगैरे डोळ्यात वगैरे म्हणजे अंगावर पण ते उडतात. म्हणून जास्त करून लांबच राहायचा. नवीन असतात तर तुम्ही माहिती नसत तर मला तुमका सांगता या.
नंतर झाला, नंतर आम्ही निघालो घराक जाऊ. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि कमेंट पण करा. धन्यवाद.